करायचं का? एक रुपयाचा कढीपत्ता. हम भारत की नारी है, हम भारत की नारी है. नोटिसा देणाऱ्या या सरकारचं करायचं काय?
शासनाचं
नोटिसा देणाऱ्या शासनाचं करायचं काय? नोटिसा देणाऱ्या शासनाचं करायचं काय? हम सब, हम सब, हम सब हमारी युनियन, हमारी युनियन. मागण्या आमच्या.
सगळ्यांनी जरा इथे एका ठिकाणी एक एक पुंगडी करा ना, पुंगडी एक एक करा. मानधन वाढ, बेकायदेशीर दिलेल्या नोटीसीचा धिक्कार असो. दिलेल्या नोटीसी मागे घ्या, बेकायदेशीर दिलेल्या नोटीसी मागे घ्या. शिंदे सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार, आघाडी सरकार, महाविकास आघाडी सरकार. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन. आज महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने जळगाव जिल्हा परिषदेवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, मानधनवाढ, सेवानिवृत्तीनंतर पेन्शन, कामासाठी नवीन मोबाईल आणि माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅच्युटी लागू केली पाहिजे, अशा प्रमुख मागण्या घेऊन गेल्या 45 दिवसापासून आपल्या महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या बेमुदत संपावर गेलेल्या आहेत. एकीकडे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या संदर्भात शासन विचार करायला तयार नाही आहे, त्यांच्या मागण्या मान्य करायला तयार नाही आहे आणि दुसरीकडे मात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामावर हजर होण्याच्या नोटीसी ह्या दिल्या गेलेल्या आहेत. कामावर हजर व्हा अन्यथा तुम्हाला कामावरनं काढून टाकल्या जाईल, अशा प्रकारच्या नोटीसी ह्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जळगाव जिल्ह्यामध्ये बजावलेल्या आहेत आणि ह्या नोटीसी बेकायदेशीर आहेत. शासनाला संपावर जाण्या एक महिन्यापूर्वीच आम्ही नोटीस दिलेली आहे आणि त्या एक महिन्याच्या आत शासनाने कुठलाही निर्णय घेतला नाही. उलट अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचं काम हे प्रशासनाने केलेलं आहे, दडपशाही करण्याचं काम हे प्रशासनाने केलेलं आहे आणि ह्या नोटीसी ज्या बेकायदेशीर नोटीसी दिलेल्या आहेत, ह्या बेकायदेशीर दिलेल्या नोटीसी जाळून आज आम्ही शासनाचा या ठिकाणी निषेध करतो आहोत. ज्यांनी त्या निषेध केलेला आहे ह्या नोटीसी आम्ही त्यांची सामूहिक होळी ह्या जिल्हाभरातून आलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केलेली आहे आणि त्याचा निषेध प्रशासनाने जी काही कारवाई केलेली आहे त्या कारवाईचा निषेध आम्ही सामूहिक होळी करून नोटीसी जिल्हा परिषदेसमोर जाळून आम्ही तो निषेध व्यक्त केलेला आहे. माझं नाव रामकृष्ण पाटील, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.